हिंदुओं पर अत्याचार नहीं सहेगा हिंदुस्तान, हिंदुओं पर अत्याचार नहीं सहेगा हिंदुस्तान। एक है तो एक है तो।
बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाज रायगडच्या वतीने पनवेलमध्ये मानवी साखळीद्वारे निदर्शने करण्यात आली. जागतिक मानवाधिकार दिनाचे औचित्य साधून पनवेल रेल्वे स्थानक ते बस डेपो या मार्गावर निदर्शकांनी इस्कॉन साधूची मुक्तता व हिंदू अल्पसंख्याकांवरील अत्याचार थांबवण्याची मागणी केली. बांगलादेशातील मुस्लिम कट्टरपंथीयांकडून हिंदू, बौद्ध, चकमा, कुकी यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांना तेथील सरकारची मूक संमती असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार समितीचे लक्ष वेधून बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबविण्यासाठी हे आंदोलन करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
आपणा सर्वांना ज्ञात असेल का गेले 15 ते 20 दिवसापासून बांगलादेशामध्ये तेथे अल्पसंख्याक असलेल्या आमच्या हिंदू बांधवांचे वरती अनन्वित अत्याचार त्या ठिकाणी चालू आहेत, महिलांवरती अत्याचार चालू आहेत, हिंदूंची मंदिरं तोडण्याचा कटकारस्थान देखील त्या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि अनेक जे हिंदू पुजारी आहेत, महंत आहेत, त्यांना देखील तेथील सरकारने देशद्रोहाच्या कायद्याखाली अटक केलेली आहे. अतिशय खेदजनक अशी बाब आहे. ज्या देशाची निर्मिती हिंदुस्थानने केली त्या देशातील जे अल्पसंख्याक म्हणजे आमचा जो हिंदू समाज आहे त्यांच्यावरती अन्वित अत्याचार करण्याचं काम हे बांगलादेशने या ठिकाणी केलेलं आहे, तेथील सरकारनं केलेलं आहे. हे सर्व जगाचं लक्ष या ठिकाणी वेधण्यासाठी आज समस्त रायगडमधील जे हिंदू बांधव आहेत, जे सकल हिंदू समाज आहे, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बांगलादेशमध्ये आमच्या ज्या हिंदू बांधवांवरती जे अन्वित अत्याचार चालू आहेत त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि जगाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आजचा दिवस जो आहे तो दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जागतिक मानव अधिकार दिन म्हणून 10 डिसेंबर हा ओळखला जातो आणि या बांगलादेशमधील आमचे जे बांधव आहेत, जे हिंदू बांधव आहेत, त्यांच्यावरती जे अत्याचार आहेत त्याच्याकडे जगाचं लक्ष वेधण्यासाठी, संपूर्ण भारताचं लक्ष वेधण्यासाठी आज पनवेलमध्ये या संपूर्ण ST स्टँडपासून तर रेल्वे आमच्या बस स्टॉपपर्यंत, ST स्टँडपर्यंत सर्व हिंदू बांधव बंधू भगिनी या नालायक निर्लज्ज अशा बांगलादेश सरकारला सुबुद्धी मिळो आणि तेथून जे हिंदूंवरती अत्याचार आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजेत. जे हिंदू साधू संत आहेत त्यांना जी त्या ठिकाणी बेकायदेशीर अटक झाले त्यांची सुटका व्हावी या उद्देशाने आजच्या या आंदोलनामध्ये पनवेलमधील जनता इथे उत्स्फूर्तपणे या रस्त्यावर उतरलेली आहे.
थोडे जरी आपल्या देशामध्ये अतिरेक्यांना मारलं तर त्या संदर्भातलं जागतिक मानवता म्हणून आपल्याला सरकारला म्हणजे प्रेशर आणलं जातं. आणि अशा परिस्थितीत आज हिंदूंचं देशामध्ये बांगलादेशमध्ये खून पाडले जात असतील आणि अशा वेळी जर का जग गप बसलं असेल तर आम्ही सहन करणार नाही. आपल्या भारतातले हिंदू हे बांगलादेशी हिंदूंच्या अखंड पाठीशी उभे राहतील आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवतील. एवढेच नव्हे तर मोदीजींकडून सर्वसामान्यांची इच्छा आहे की आता बांगलादेशला शिकवायला लागेल. जसं पाकिस्ताननं अटॅक केला त्या पद्धतीने बांगलादेशला आता निश्चित ते करायला लागेल. तुम्ही हत्यार थांबवा, अन्यथा तुमच्याच तंगड्या तुमच्या गळ्यात टाकू, अशा पद्धतीची आता आपल्याला कृती करावी लागेल अशी माझी निश्चय अपेक्षा आहे. आणि बांगलादेशाचा त्या मुस्लिम समाजाने जो हिंदूंवर चालवलेला अत्याचार आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो. धिक्कार, धिक्कार, धिक्कार.
बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूवरती अत्याचारा निषेधार्थ आज आम्ही या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आज या कार्यक्रमाचं अरेंज केलं आहे, त्या आंदोलन करण्याचं नियोजन आहे. खरं म्हटलं तर बांगलादेशींचे आपण हिंदुस्थानात बरेचसे लाड करतो, घुसखोरांना आपण पाठीशी घालण्याचा प्रकार जो चाललेला आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हिंदू होणाऱ्या बांगलादेशामध्ये जर का आपल्या मंदिरं तोडली जात आहेत, हिंदूंच्या घरावरती जाळली जातात, या निषेधार्थ केंद्र सरकारकडं आमची मागणी आहे, केंद्र सरकारकडून आमचा एक आग्रह आहे की बांगलादेशवरती कारवाई होणं गरजेचं आहे. मोदी सरकारने ॲक्शन घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत.